हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी प्राची. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार, म्हणजे शेवटचा गुरुवार, उद्यापन आहे आणि आजच्या दिवशी ना एकादशी पण आहे. तर मी उद्यापन कसं करणार आहे हे मी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि पूजासुद्धा मी मांडली कशी ते दाखवणार आहे. तर ही बघा, इथे मी तुम्हाला दाखवते की इथे माझी जी आहे ना ती पूजेची मांडणी करून झाली आहे. देवाऱ्यातली पण पूजा झालेली आहे. बाकीची जी काय मांडणी आहे ना ती मी इथे केलेली आहे थोडी थोडक्यात. त्यानंतर इथे हे बघा, बाकीचं जे साहित्य पाहिजे ते सगळं मी घेऊन बसलेली आहे. आता मी इथे कलश पण मी सजवला आहे, म्हणजे देवीचं जे रूप आहे ते पण मी इथं सजवून ठेवलेलं आहे, किचन ओट्यावरच मांडले. फक्त आता मी आवरणार आहे, माझी तयारी करणार आहे आणि त्यानंतर पूजेला बसणार आहे. आणि म्हणजे मला ना साडी घातल्याशिवाय पूजेला बसायला आवडत नाही, म्हणजे मी ड्रेसवर कधी अशा पूजा करत नाही. घरगुती पूजा डेलीची आहे ना ती मी करते, पण अशी जी काय पूजा आहे ना ती मी साडी घातल्याशिवाय करत नाही. तर बाकीची आवरावर करून घेतली, रांगोळी वगैरे काढली, हळदीचं लेपन केलं उंबरठ्यावर आणि आता पूजेला सुरुवात करते. चला तर मग व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि एक तो लाईक बनत आहे तर लाईक करा, शेअर करा. कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. चला आता ही बघा, इथे मी छान अशी आवरलेली आहे, मस्त अशी तयार झाली आहे पूजेसाठी. तर आता मी पूजेची मांडणी केलेली तर आहेच, तुम्हाला मी मगाशी दाखवली आणि आता मी पूजा करून घेते. तर मी कशी वाटते हे मला नक्की कमेंट करून तुम्ही कळवा. आणि आता मी चला पूजेला सुरुवात करते. तुम्ही माझ्याबरोबर सुद्धा पूजा करायला चला. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, म्हणजे चौथा गुरुवार. काय काय वर्षी काय होतं की पाचवा गुरुवार पण लागतो, पण ह्या वर्षी पाचवा गुरुवार काय आलेला नाही आहे, कारण अमावस्या सोमवारी आहे आणि गुरुवार हा शेवटचाच आहे. पण त्या दिवशी एकादशी पण होती, त्यामुळे मी थोडीशी कन्फ्यूज होती की उद्यापन करायचं का नाही करायचं, कारण सवाष्णी घालल्या जात नाहीत. असं म्हणतात की एकादशीला देवाचा उपवास असतो आणि त्या दिवशी सवाष्णी ह्या घातल्या जात नाही. सवाष्णी ज्या असतात ना त्या घातल्या जात नाहीत किंवा कुमारिकांना पण जेवायला बोलवलं जात नाही. कारण मी 5 तरी कुमारिका ज्या आहेत ना, मुली आहेत ना, त्या जेवायला घालते जर सवाष्णी नाही मिळाली तर. आणि जर सवाष्णी नसली ना तर एक सवाष्णी तरी जेवायला घालते, असं मी दरवर्षी करते. पण यावर्षी काय करायचं हेच कळत नव्हतं. दुपारपर्यंत मी वाट पाहिली होती. त्याआधी मी ते पूजा वगैरे करून घेतली. पहिल्यांदा दीप प्रज्वलन म्हणजे दिव्याची पूजा करून घेतली, दिवा पेटवला आणि त्यानंतर आता इथे मी गणपतीला अभिषेक करणार आहे. तर मी इथे दुधाचाच अभिषेक करणार आहे आणि अभिषेक करताना ओम गं गणपतये नमः असं मी 5 वेळा म्हणत तो अभिषेक केला. त्यानंतर पहिल्यांदा गणपतीची पूजा करून घेतली, कारण तुम्हाला तर माहिती आहे कुठल्याही समारंभात पहिल्यांदा गणपतीची पूजा करून घेतली जाते. त्यानंतर त्याला गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला आणि मी जी बाकीची रेग्युलर पूजा होती ना घटाची ती पूर्ण करून घेतली.
नमः. ओम श्री ओम धन धन धनं देहि माम.
आणि त्यानंतर मी पुस्तक वाचलं.
ओम धनदाय नमस्तुभ्यं निधी पद्माधिपाय च भवन्तु त्वत्प्रसादान्मे धनधान्यादि संपदा.
पुस्तक वाचताना
ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापारयुगातील सौराष्ट्राची देशाची मोहिनी.
पुस्तक वगैरे वाचून झाल्यानंतर मग मी आरती करून घेतली.
8-5 नगर होतं, तिथे एक राजा होता. राजा ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता जय जय लक्ष्मी.
तर इथे माझी पूजा वगैरे करून झाली. आता मी चहा करून पिते आणि मग बाकीचं संध्याकाळी प्रसाद वगैरे काय बनवते ते दाखवते तुम्हाला. सकाळी पूजा उरकून झाल्यानंतर हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. कारण संध्याकाळी पहिलं ठरलं होतं की नैवेद्य नाही करायचा, कारण एकादशी असल्यामुळे देवाला नैवेद्य नसतो. पण नंतर मग मी शेजारच्या ज्या काही आहेत ना मावशी वगैरे त्यांना मी सगळ्यांना विचारलं, तर त्या म्हणल्या की ज्यांचं म्हणजे एकादशीचा उपवास असतो किंवा विठ्ठलाचा उपवास असतो किंवा जे माळ घालतात ना अशांनीच ते पाळायचं होतं. बाकीच्यांनी नैवेद्य दाखवला तर चाललं होतं आणि उद्यापन करून घेतलं तर चाललं होतं. मग मी 4:30च्या नंतर ठरवलं आणि 4:30च्या नंतर पुरणपोळीचा मी सगळा स्वयंपाक करून घेतला. पण मोबाईलला चार्ज नसल्यामुळे मी तो व्हिडिओ केला नाही, डायरेक्ट मी नैवेद्याचाच व्हिडिओ दाखवला. आणि मग इथे मी नैवेद्य वगैरे करून घेतला. पुरणपोळीचा स्वयंपाक पूर्ण केला होता जो काय आहे तो. आणि ह्याच्या आधी पण पुरणपोळीचा मी स्वयंपाक कसा करायचा ह्याचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे चॅनलवर माझ्या, नक्की पहा. त्याचे वाटल्यास डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, ते जाऊन नक्की चेक करा. त्यानंतर मग मी देवाला नैवेद्य दाखवला आणि गाईला पण नैवेद्य दाखवून आले, कारण मी चारही गुरुवारी गाईला नैवेद्य दाखवला होता, गाईला घास भरवला होता. इथे ना ही जी गाय आहे ना ती ही गावरान गाय आहे आणि ती मारते भरपूर. मग ते ज्यांची गाय आहे ना ते भाऊजी तिला पकडून राहिले होते आणि मग मी देवाचं तिला हळदी कुंकू व्हायला नमस्कार केला आणि अगोदर तिला मी खायला दिलं म्हणजे ती शांत राहील म्हणून. आणि त्यानंतर इथं 5 मुलींना मी बोलवलं होतं, तर त्यांच्यासाठी ह्या मी पुस्तक आणि केळं काढून ठेवलं होतं. मग 5 मुली आल्या माझ्याकडे, मग मी त्यांचं पाय धुतले वगैरे त्या मुलींचे पूर्ण, आणि त्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावून पहिल्यांदा मी त्यांना म्हणजे पुस्तक आणि केळं दिलं, नंतर जेवायला दिलं, कारण त्या बऱ्याच ठिकाणी जेवून आल्या होत्या. त्यामुळे त्या पहिल्यांदा जर अगोदर जेवायला दिलं असतं ना तर जेवायला बसल्या नसत्या, खाल्लं तर खाल्लं, नाही खाल्लं तर नाही खाल्लं असं केलं असतं. म्हणून मी आधी हे करून घेतलं त्यांना आणि म्हणजे त्यांची पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मग मी त्यांना जेवायला दिलं. तर त्यांना जेवढं पाहिजे तेवढं त्या जेवल्या. मग जे काय राहिलं होतं ना ते मी सगळं गाईला नेऊन दिलं, कारण कसं आहे शेवटी तो प्रसाद होता, त्यामुळे ते वाया घालवणं शक्य नव्हतं. म्हणून मग मी त्यांनी जेवढं जेवढं त्यांना पाहिजे, जेवढं त्यांच्या पोटाला पाहिजे तेवढं त्यांनी खाल्लं आणि बाकीचं मग मी गाईला दिलं. आणि अशा प्रकारे माझं जे काय मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं उद्यापन होतं ते उद्यापन मी केलं होतं. तर इथं त्यांना सगळ्यांना जेवायला दिलं आणि नंतर मग आम्ही जेवलो. हा सगळा कार्यक्रम उरकायला मला ना 10:30 वाजले.
पण छान झाला कार्यक्रम थोडा थोडक्यात आणि पटकन तसं म्हणायला गेलं ना तर पटकन उरकला होता. स्वयंपाक तर माझा 7:30 वाजता झाला होता, पण पोरी जेवायला गेल्या होत्या बाहेर, त्यामुळे मग आता आपल्याकडे पहिलं बसवायचं आणि बाहेर नाही पाठवायचं हे बरोबर नाही वाटत आणि बोलवलं होतं ना, त्यामुळे मी पाठवलं होतं. एकादशी असताना सुद्धा उद्यापन मी केलं होतं, कारण जे ब्राह्मण सांगतात ना तसं जर आपण केलं ना आणि कुठली गोष्ट जर एकदा राहत गेली ना तर मग ती तशीच राहते, म्हणून कुठली गोष्ट रखडत नाही ठेवायची. आले ना त्या दिवसाला तर मग करून मोकळं व्हायचं, म्हणजे कसं आपल्याही मनात शंका राहत नाही आणि असं चुकल्या चुकल्यासारखं वाटत नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडतं लाईक करा. चला.